तर आलोय आता जेवायला आणि यांचं चालले आवरावर, यांना आवरून जायचंय आता अश्विनीच्या घरी.
हा.
कशाला जायचंय आज?
बाळाला भेटायला.
आणि आज निघाल्या बाळाला भेटायला.
आम्ही रोज बाळाला भेटायला जातो.
बाळाला भेटायला चालले आणि काहीतरी बनवायचं पण आहे ना.
बघू आता तिथे जाऊन बनवायचं. आज प्रियांका पण येणार आहे ना पुण्यावरून.
लाडू बिडू काय हा हा.
मग चलो बाळाला पण भेटायला. प्रियांका आहे.
जना आजीनी पण बोलावलंय बाळाला भेटायला.
आजीने पण बोलवलंय.
आज बनवायचं.
त्यांनी रात्रीच बोलावलं होतं पण म्हणलं उद्या येऊ आवरल्यावर.
तर चला आता यांना सोडून परत मला जायचं, लय उशीर झाला रे. चला फटाफट टूर का. कालचा दिवस फक्त मध्ये गेला, नाही तर परवा दिवशी जाऊन आलो होतो आम्ही, है ना?
आम्ही रोज जातो.
दर दिवस जाऊन येतो आम्ही तिथं.
बाळ झाल्यापासून.
बाळ झाल्यापासून.
आलोय आम्ही इथं.
काय हेच
आईने काल बोलवलं होतं, आई म्हणली उद्या या, आणि आज मुलांना पण सुट्टी, मग आलो आम्ही आज. म्हणजे परवा आलो होतो, काल नव्हतो आलो, आज परत आलो.
हा, मग आज पाहुणे यायचे होते ना.
आणि प्रियंका आणि दाजी पण आले, शिवांश पण. हा.
ताईला म्हणलं ये उद्या.
हा.
मग ताई आली.
हा.
म्हणलं का ताई जेवत आणि सोनू आली आज पुण्यावरून.
हा, प्रियंका आली आज पुण्यावरून.
हा, तुम्ही प्रियंका म्हणता, मी सोनू.
आईची लाडकी नाते बाई मी सगळ्यात जास्त.
आणि आम्ही रात्रीच म्हणायचो बाई मा सुरेखाचा लय लाड केला.
हा ना? हा.
मा सुरेखाला अमक तमक. आणि म्हणलं आता ग तिच्या मम्मीला म्हणलं का मा सुरेखाचं लई, मग ती सुरेखा तिची नात लाडकी पहिल्यापासून. बारीक होती ना छोटी किती, अगं उलटी पालटी नव्हती पडत तेच माझं.
हा, लहानपणी मी आजी जवळ लहानपणी मी आजी जवळ थांबले होते, जवळजवळ 3-4 वर्ष आजीकडेच होते ना.
तशी होती. दाद्या खूप थोडी बारीक होती तेव्हाच मग मम्मी घेऊन गेली शाळेत घालाय.
आणि दाद्याला पण अशी हा, लांबच होती तिथं बी शाळेत.
तिथं मग लांब शाळा होती बाई कोळपेवाडीला. हा, लांबच होती ती शाळा.
चाललंय. हा, बाळ पाहिलं का माय मावशीचं? माय मावशीच बाळ पाहिलं? आणि प्रियंकाने आणलेत आता अनुष्काला कपडे.
हा ना मग आवडले.
खोल का अनु, कसे कसे पाहून दे. हा, काय म्हणले तुम्ही?
काढ गं, कसे बरे आहेत, कसे कवाय ना.
हा. वापरून झाल्यावर फेकून दे का?
वापरून झालं फेकून.
नवे ना?
प्रमोशनचे.
प्रमोशनचे कपडे.
हा, छान आहेत गं.
हा.
तिथे तुला नाही हे नेमकं काय झालं, आपले झाले का?
ते अनुला बरोबर परफेक्ट आहे. अजून काय काय खोल माल.
एवढे एक सारखे.
अनुचं काम झालं वापरायचं मग. आणि गला टी शर्ट होती ना आता.
आणि एकच.
सपू मावशीने बिले पाठवले होते.
हा ना?
हा.
हा.
आता आणि
आणि मावशाने एवढी झाली आता.
आणि आता ऊस झाली ना.
आणि एवढा फायदा झाला, ती टपक्यान मोठी झाली.
मोठी झाली, यांचे कपडे बरोबर तिला येत्या.
हा ना बाई. ऊस झाली, ऊस.
हा, यो भारी बर का, हा आवडन तिला.
गाडी पुसायला होईल.
हा, मग नवा टॉप गाडी पुसायला.
घालायची आहे, छान आहे.
गाली ती.
काका हसा द्या तुला.
दादूच्या मापचा नाही का रे एखादा काकाला, काकाचा.
काकाच्या मापचा ना? नाही ना, तो थोडा लहान राहिला, नाही तर तुमच्या मापाचे आले असते त्याला.
नाही त्याला जमलं तर आपल्या मम्मीला दे, नाही जमलं जमलं तर पप्पा घाल.
हा.
काय कळत आहे?
मम्मीच्या मापाचे कधी यायचे ते?
काय कळत लेडीज आहे का जेंट्स, काय कळत नाही.
त्यांना ते होतं, मम्मीला.
हा, हे बाई जीन्स किती भारी आहे.
ए, तो घातलीच नाही. हा, हा. आता परत म्हणजे येऊच नाही राहिली का?
हा.
अनिला बरोबर आहे.
अनिल बरोबर आहे ना, अनिल आवडत आहे अशा.
जाऊ दे, घालायचं. घरात काय होतं?
सुरेखाने कोणतं गिरणीचं पीठ केलं काय चालू?
हा, काय काय काय?
तो कोणत्या गिरणीचं पीठ चालू केलं काय, तब्येत कमी झाली आम्हाला सांग.
ते तुम्हाला नाही सांगू शकत.
नाही, काय ती खरंच कमी झाली.
ना. हं? काय लागत? शिवांश, अनुष्का, यश खेळतायत आज आणि तनू गेली तिच्या मामाच्या गावाला, त्याच्यामुळे ती काय आज आली नाहीये. हे चालू डोहाळ जेवणाचा अल्बम पाहायचा काम. झाला का पाहून?
आता दीदी.
कसे आहे फोटो?
कसं काय सर?
मला तर काही दाखवलं नाही आल्यापासून.
नाही, ती घरच्या माणसाला नाही, पाहुण्या माणसाला दाखवायचं.
मी पाहिलाय तसा बी, तुम्ही दाखवलं नाही तरी.
इथंच पाहायचं.
दीदी पाहिजे राहिली ना अजून. प्रियांका पाहती आता डोहाळ जेवणाचा अल्बम. अल्बमच्या कवरवर सुद्धा फोटो आहे वाटतं.
मग.
हा.
दीदी, हे पेज बघ ना.
हा. ए, कसं आहे काय होतं?
बोट लाव, बोट लाव याच्यावर.
खरंच टेक्स्चर कपड्यांचं.
शर्टवर.
इथं पण आहे. कपड्यांचं टेक्स्चर तसं दिलंय त्यांनी.
हे बघ इथं.
दादू आणि शिवांश खेळतोय इकडे. या तिघींच्या लय निवांत गप्पा चालले.
नाही नाही, तसं काय नाही.
लय गप्पा चालल्या, लय गप्पा रंगल्या म्हणलं आज.
अगं, आता आम्ही निवांत बसलो गप्पा करत.
ते हा ना, लाडू बनवायचे होते ना तुम्हाला? कुठलाच नाही का तुम्ही?
हा ना, ते वरती आहे ते आणावं लागेल ग. वाळला असेल आता.
कोळपेवाडी कोपरगाव तालुका.
खिचडी केली मम्मीने आताच. आम्ही मस्त बाहेर हवेशीर बसलोय.
मी ते ऑनलाईन पाठवते,
आम्ही तिथून खाऊन आलो होतो.
जेवले एकदा, आता तर खात्या. खिचडी.
आई आता जेवली, त्याच्यामुळे आई परत काही खात नाही.
हम्म.
आईला डायबिटीसचा त्रास आहे, त्याच्यामुळे आईने उपवास पण धरला नाही.
तुझ्या साईज नुसार पाहिजे का? एकच साईजचं पाहिजे का?
आणा ना.
डाळ हा?
मिरची रगडली आहे.
मिरची रगडली.
कोणती?
लाल मिरची.
हा, ते माझं मला उत्तर देऊ नका. मला इथे ना हे झालं होतं, चाई तेव्हा मी ना ते ना
लाल मिरची रगडली होती. गेली का हो मग?
रगड नाही, तिने आग झाली थोडी, पण परत काय ते आहे तेवढंच मा लहानपणापासून.
मग ते वाढलं नाही.
चाई नाही मला, पण ते ढवळे केस काळे करायचं काय फॉर्म्युला ते ना.
मेहंदी नाही, बदाम घ्यायचे, काजू घ्यायचे, मिक्स करायचे.
हा. घेतले. केले.
आणि रोज खायचे.
मिक्स करून कसे खायची?
रोज खायची, पावडर दुधात टाकायची.
आणि त्याच्यात एक चमचा मिरची पावडर.
म्हणजे डायरेक्ट जुलाब लागले पाहिजे. म्हणजे अमोलला तर तेच खाऊ घातलंय का?
केस काळे करायचं.
हा.
मिरची टाकून.
एक चमचा मिरची.
पण तुमचे केस ढवळे आहे का?
बदाम काजू पावडर.
कोणचे?
तुमचे.
माझी अशी व्हायला लागली दोन्ही बाजू.
हा का?
तुम्ही म्हातारे झाले आता.
अमोल दाजीचे.
काय तरी झाली.
55 वर्षाचे तुम्ही.
माझ्या
बाबा दिले तो तर पप्पाच्या वयात नेऊन बसवलं याला.
त्या सत शिकलं बाळा मला.
अरे, तुझ्या पप्पाचं वय सुद्धा मी म्हणतो अजून 55 आहे का नाही काय आणि मला तुझ्या पप्पाच्या पुढे नेऊन घातलं.
आहे का नाही? मी तर 60 बनणार होते, पण म्हणलं जाऊ द्या, 5 वर्ष कमी करा.
अरे इथं अजून जरी तुला सांग ना, बरोबरच्या पोरांचे लग्न होईल नाही काही खाटे शिंडा.
काय बोलते?
साडूचा डायलॉग हाणला.
बरोबर एक तरी असन.
लई आहे अजून एक.
हा ऐक ए, ऐक.
हा का?
तू शिक आणि तू एकटीच आहे, मला नेऊ नको सांगू.
हिला स्कूटी शिकवाव.
मला शिकवा ना.
हे शिकवा ना, तुम्हाला येते का?
त्याला काय सोपं, सायकल येते ना. बस, काय नाही त्याच्यात.
सायकल येते का तुला?
चार लोकांना जाऊ दे वर.
सायकल येते का सायकल? मग स्कूटी येते, घे शिकून चल.
एवढी सोपी राहते बाई.
शिकवायला सोपी आहे पण ती का कंट्रोल करायला अवघड आहे.
हा.
फक्त पुढं पळायचं
तिला गेली बाई स्कूटी दहावीला गेलो.
घ्यायची ना सांगितली, एक आला तर दत्ता पाहुणे लगेच सांग दत्ता
स्कूटी घेऊन ये.
दहावीला.
दहावी झाली.
नववीला काय
सायकल वापरीत होतो.
अरे मला दहावीला स्कूटी घ्यायची.
स्कूटी बिटी काय नाही, सायकल तर घेऊन.
ए, नाही नाही घ्यायची रे, पण कधी घ्यायची?
तिचा नंबर आलो.
तिचा तिचा नंबर जावा हा बघ कसा.
फ्लेक्स लागले का?
दहावीत पाहिलं ना.
बोर्डात इथं त्यांच्या शाळेत पहिला आल्यानंतर फ्लेक्स लागल्यावर शाळेच्या पुढं आणि पेपरला जावा फोटो छापून येईन त्या दिवशी डायरेक्ट स्कूटीच्या हातात.
हा.
असं
बोर्डात पहिले.
हे बाय अमोल काका पण आहे बर का इथं स्कूटी घ्यायला.
पप्पा म्हणे.
सगळ्यांनी मिळून, हा, सगळ्यांनी मिळून स्कूटी घेऊन द्या.
मग कॉन्ट्री.
जमन ना आले पहिला नंबर आले हो.
एक स्कूटी कितीला असते?
ती स्कूटी घेऊन तुम्ही वापरलीच नाही पण.
लगेच कुठं?
जातो मी गावात घेऊन येत जातो.
चला आता दाजी निघाले बाळाला घेऊन, अश्विनीला घेऊन हॉस्पिटलमध्ये. लय मस्त दिसून राहिली, शपथ खरंच भारी दिसते.
मस्त दिसते एकदम, सगळं मॅचिंग मॅचिंग दिसतंय. हा, आज बाळाचे कपडे बघते आणि व्यवस्थित घड्या पण करून ठेवते.
अच्छा, कोकण ते तिकडे बाई.
तशी मी बघितलेलेच आहे, पण प्रियांकाला दाखवू राहिली.
याला कडे बिडे बी बाई. पावडरचा डब्बा.
हा.
हा, हे हे आपल्या इथं आलं बरं का, पमानी बी माझीची.
आणि
हा, हे दोघींनी आणले काय?
हा.
हे बी त्यांनीच आणले दिसते.
हा, ती तिघींची आहेत. सुषमा सुषमा मामी.
हे छान आहे ना?
कलर छान आहे, मस्त आहे.
हा.
टोपी कपडे.
नाही, कलर याचे छान आहे हो.
हे शिवाय वाटतं.
नवा आता गडी काढ, उघड घ्या. अशी नीट कर गडी अशी हंगा असं गड्या बिड्या करू.
हा, करते थांब.
अगं राती काय ग दरवड दरवड
<laughs>
जेवल्या झाला ताटन काय म्हणलं आता ताईन त्या ताईन त्या आल्या, मस्त करू गड्या बिड्या.
हा, गाड्या करून घेऊ. दिदे,
हा.
पॅन्ट पण वाटते त्याला. हे पोरीला लय भारी भारी कपडे राहते ग.
तिथं काय म्हणतं
हे बघ, हा घेतला आई.
हे बाय, आता हे माय सोनू पुण्याहून आली आणि तिला छोटीशी फरक आणली बाळाला.
लय भारी ग कपडे, पाय किती भारी.
त्याचा कपडा लय सॉफ्ट आहे आणि आता
हा, हे 15 15 16
ड्रेस.
काय काय याच्यात दोन दोन आहे.
हा, आई फक्त पिशव्या मोजते.
ते काढीत नाही का तू?
आहे का?
इथं चालू आहे चहा बनवायचं.
तर आता मी बनवते सगळ्यांसाठी चहा. मम्मी आणि अश्विनी, दादी, अश्विनीच्या सासूबाई हॉस्पिटलला गेले आहे. आता प्रियांका, मी आणि आजी आम्ही आहे घरी, तर आमच्यासाठी चहा बनवते आता.
कोणाला काय विचारा
सुरेखा ताई बसले तर आता मागच्या वेळेस सपनाचा काय होतं ग ते?
एक एक असं
तेच बाळातनीसाठी बनवते ते.
सुरेखा ताईने सुतोडा बनवला होता सपीचा.
ते बाळातीन बायला थोडं म्हणायचं.
सपी बनल्या ती म्हणून सपी काय म्हणते ग सपनाचा
हा,
अगं सपना म्हण, सपना.
सपनाचा सुतोडा बनवला होता आता अश्विनीचा.
अजून आता हे पोळ्या खारका
त्याच्यात बी आहे का पाहते ना.
इकडं सपना, तू व्हिडिओ पाहत असेल तर तुला दाजी टपना म्हणले, फोन करून जरा दाजींना.
खारका पोळ्या त्याच्यात घालायचं का? हा ना.
आणि मला बोला म्हणे लाडू बनते काय त्याला आता दिवस वाया घालला.
आणि दिवसभर टाइमपास केला.
अगं त्या ऐकायला येणार होतं पोळ्या म्हणायचं तो आ बाई बाई.
हा.
म्हणले मी निसले ते खारका त्याच्यात नाही काही. आईना दोन चार बिया काढल्या.
आहे ना, एक काढली की ये बा.
अगं पण एक कवा येते काय दाताखाली
हा ना मग बाई,
बाई, त्यापेक्षा आईची
दाताखाली लागत ना ते.
दगडा वाईट लागायची बाई ती.
हा, दाताला दात दुखायचा का?
त्यापेक्षा आईची नजर चांगली.
आईला चांगली नजर आहे अजून.
नाही बाई, मला दात याची डोळ्यांचं नाही काय, मला सुई वावता येते जरा अजून मला चांगलं येते.
आईला फक्त गुडघ्यांचं. हा ना.
सगळं झालं, पण फक्त ते तेवढा गॅप नव्हता पडायला.
गुडघ्या.
ते बघ हे असं काढायचं.
हा ना. गुडघे बिडघे दुखायले फक्त हा, ते कळालं ते.
इकडं अगं, गुडघे त्यांनी दुखात्याला वजन झालं
आई जिम लावते का?
ए, आई सकाळी वजन काट्या उभी राहिली होती, वजन काट्या
आई, थोडं चालत चालत जायचं.
अगं, चालले चालले एवढं दुखत आहे.
हा ना.
डॉक्टरनी नाही सांगितलं
नाही.
काहीच नाही.
डॉक्टर मला इकडून दोन्ही खुब्या.
चला, आता आम्ही निघालोय. अनुष्काचे पप्पा आले घ्यायला.
या आले का मग जरा बरं वाटतं, मस्त वाटतं, जवळ येते.
लाडू बनवायचे म्हणून बोलावलं, अख्खा दिवस घातला पण लाडू काय बनवले नाही.
मग उद्या ये ना परत, उद्या सुट्टीच आहे ना?
उद्या 3 वाजता शाळा आहे पोरांना.
3 वाजता आहे का?
हम्म.
उद्या नाही, हा, परवा दिवशी सुट्टी.
परवा दिवशी सुट्टी.
परवा ये.
आणू थांबणार आहे, यश येतोय. यशला पण म्हणलं होतं थांब थांब ना आजी आहे इथं.
यश थांब ना देवा शिवांशला करमायला.
नाही थांबत ते, नाही थांबत, त्याला करमत नाही.
हा? तिथं मोबाईल भेटणार नाही, मी आधीच सांगायचं.
अरे, ते करमत नाही.
चला मग काय, आम्ही निघत
अगं, मग मोबाईल मध्ये अभ्यास करीत.
हॅलो फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. ना आता आहे महाशिवरात्री, तर महाशिवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना आमच्या सुरेखा फॅशनकडून खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज महाशिवरात्री, तर सकाळी लवकरच उठलो होतो, 6लाच उठलो होतो. तर आज पाणी पण येणार होतं ग्रामपंचायतचं आमच्याकडे.
आम्हाला ना 15 दिवस झाले पाणीच नाही आलंय, त्यामुळे आज अश्विनीकडे गेले ते आत्ताच आले म्हणलं पाणी येईल.
तर मित्रांनो मग
तिकडे जाऊन आत्ताच आले, आता रताळे बनवणार आहे. आणि ते म्हणतो ते फराळाचं करून जा, पण पाणी येणार होतं, मग पाण्याकडे अर्धा जीव लागला. मग म्हटलं जाऊ दे, आता घरी जाऊनच बनवते.
आणि अनुष्का
सकाळचं पण सगळं काम पाण्यामुळे तसंच ठेवलंय, पाणीच नव्हतं काम आवरायला. आता बघू.
पाणी तसं आता आहे ना, आजचं झालं असतं पूर्ण वर का, एक टाकी भरली असती, 500 लिटर भरली असती, पण म्हणलं त्याला
पण उद्या नाही आलं मग?
तर उद्या नाही आलं तर सरळ टँकर घ्यावे लागणार आहे. आता मस्त पैकी रताळ शिजलेले इकडे आणि आता इकडे जिरक्याचा बेत आहे, म्हणजे शेंगदाण्याचं बेसन.